आजचा दिवस स्पेशल आहे, कारण आज आमच्या भाऊ बहिणीच्या नात्याची खूप आठवण आली. आज माझ्या भावाचा बड्डे, त्यामुळे मला कितीतरी गोष्टींची आठवण झाली. आपल्या लहानपणी किंवा आपण मोठे झाल्यानंतर देखील आपण जी काळजी करतो एकमेकांची, जे शेअरिंग करतो, तसंच भांडतो, ते देखील मला आठवलं. आज त्याच्या आठवणीमुळे, त्याचा वाढदिवस असल्यामुळे या सर्व गोष्टी वारंवार आठवत होत्या. त्याला तिकडे जायला मिळालं नाही बड्डेला, काही हरकत नाही, परंतु व्हिडिओ कॉलवर शुभेच्छा द्यायला आल्या, त्यामुळे खूप आनंद झाला. आणि त्याचं आयुष्य इथून पुढे पण दीर्घायुष्य होवो, शतायुष्य होवो, त्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळो, हीच इच्छा आहे माझी. तुमची देखील असेल. तुम्ही देखील असंच भावांना विश करता का एखाद्या वेळेस जायचं होत नसेल तेव्हा? तर मला सांगा कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का शरयूचा पण बड्डे येतोय, त्यामुळे तयारी पाहायला तर पाहिजे.